मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. काही गोष्टीबद्दल चर्चा केली पाहिजे आणि काही गोष्टीमध्ये जो काही सामाजिक वैचारिक लोकांवर अन्याय होतोय, अन्याय केला जातो किंवा त्यांना डॉमिनेट केलं जातं किंवा त्यांना दाबलं जातं, खांद्यावर हात टाकून बोटांनी चेक केलं जातं, ते आपलेच असू द्या, राजकारण सुद्धा असू द्या, त्या प्रत्येक ठिकाणी जाणीवपूर्वक डॉमिनेट केलं जातं. म्हणजे काल रात्रीच्या बिग बॉस पासून अन्याय चालू आहे आणि जाणीवपूर्वक दाबणं चालू आहे. मग आपण गप्प न बसता कधीतरी बोललं पाहिजे. आपली आवाज, आपली ताकद, आपली चळवळ ही त्याही व्यक्तीपर्यंत पोहोचली पाहिजे ज्यांना आपली गरज आहे, त्यांच्याकडून आपल्या, परंतु जाणीवपूर्वक दाबण्याचं काम मग त्या आर्या जाधवला बिग बॉस मधून एकाच गुन्ह्यासाठी दोनदा शिक्षा दिल्यानंतर सुद्धा बोलण्यापेक्षा खरं बोलत असतो. आणि तुम्हाला नक्की माहिती आहे, मी खरं बोलतो, बरं बोलतो म्हणून बऱ्याच जणांना मिरच्या झोंबतात. बरेच मित्र, मी काल त्या आर्या जाधव जी बिग बॉस मधून आउट झाली तिला बाहेर काढलं, तिनं त्या तांबोळी नावाच्या मुली सोबत वाद घातला, जी काय मारामारी झाली, तिला मग आतमध्येच जेल झाली होती, कोठडी झाली होती, तरीही तिला बाहेर रितेश देशमुखांनी बोलवून परत तिला घराच्या बाहेरच काढून टाकण्याची जी शिक्षा दिली, अर्थात ती बिग बॉसने दिली. इथपर्यंत आमचं कर्तृत्व थांबलं का? संपत तोडून बोलतो, तोडून वागतो, टोकाचं काहीतरी करतो आणि मग त्या दोन चार सेकंदामध्ये घडलेल्या प्रसंगातून होत्याचं नव्हतं होतं ती त्या आर्या जाधवनी भोगलं समजा. असं प्रत्येकाच लोकांना टाळलं सुद्धा, विसरलो. या सगळ्या गोष्टी त्या रागामध्येच आहेत. पण तुम्हाला दाबलं जातं, तुम्हाला म्हणजे अजिबात सुट्टी दिली जात नाही, तुमच्यावर नेहमी डॉमिनेटिंग करण्याचा जो एक राष्ट्रीय कार्यक्रम केला जातो त्याचा शोध आणि बोध तुम्ही आम्ही घेणार, त्यांना संधी मिळणार. अरे घारे डोळे साक्ष दे ती सोयरीक तुमच्या अरबांना कुणाला माहित नाही. आता आमचा रंगच असा आहे तर त्याला आम्ही मूळ निवासी म्हणणार नाही तर काय म्हणणार? पण आमच्या लोकांना मार्केटमध्ये किंमत कमी आहे ना. म्हणजे तुम्ही वरून सगळं असं म्हणजे काळं सावळं गळ गडद किंवा तुम्हाला न आवडणारं बघता आणि कॉस्मेटिक कल्चरमध्ये जे काही तांत्रिकदृष्ट्या मुलामा दिलेला असतो त्याच्यावर विश्वास ठेवता आणि मग आमच्या लोकांना तुम्ही नाही स्थान देत किंवा मिळालंच त्यांना त्यांच्या कर्तृत्वावर स्थान तर त्याला डॉमिनेट केलं जातं. ठीक आहे ना, आजपर्यंत म्हणजे तो सूरज चव्हाण बिग बॉस मधला तोच काय, असे हजारो लाखो पोर आहेत, शिक्षणामुळे त्यांना प्रतिनिधित्व मिळत नाही, परंतु ते त्यांच्या कर्तृत्वाच्या, कलेच्या किंवा टॅलेंटच्या जीवावर त्यांचा त्यांचा स्पेस निर्माण करण्याचं काम ते नक्की करतातच ना. पण बघा, नेहमी म्हणजे ज्या दोघांचे, म्हणजे मी बिग बॉस बद्दल बोलतोय, ज्या दोघांचे चाळे, ते उघडं नागडंपण, जवळ येणं, कसंही बोलणं, तुमच्यावर लोकांचं फार प्रेम आहे, तुम्ही असल्या फालतू शो कडे का बघता, कशामुळे बघता? त्या शोशी आपल्याला काही देणं घेणं नाही. केदार शिंदे त्या कलर्स मराठी, परंतु जो काही गेम फिक्स केला जातो, जी काही स्क्रिप्ट लिहून दिलेली असते त्या स्क्रिप्टवरच सगळं नाचलं जातं आणि मग खऱ्या कलाकारांना किंवा खऱ्या लोकांना बाजूला काढलेल्या रियालिटी शो मध्ये तसंच नागडा नाच चालतो, ते चालवून घेतात. बिग बॉसला ते मान्य आहे आणि बिग बॉसला चांगलं मान्य नसतं. मग आपलं जर लक्ष नसेल तर मग उपयोग काय? मग शिंदे बोलतोय तर बोलणार शिंदे, कारण तिथं काही लोकांवर काही लोक ठरवून परंपरागत अन्याय करत आलेले आहेत. आता ह्याला काही लोक हो म्हणतील आणि काही लोक नाही म्हणतील, त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही. पण मला असं वाटतं टॅलेंट आहे, टॅलेंटला वाव मिळाला पाहिजे. तुमच्या सामाजिक, वैचारिक, राजकीय, आर्थिक सगळ्या गरजा पूर्ण जरी झाल्या तरी तुम्हाला तुमचं कर्तृत्व सिद्ध प्रत्येक वेळी करा. फक्त डोळ्यांनी पाहत बसण्यापेक्षा बघा ना, त्या आर्या जाधववर अन्याय झालेला आहे, सगळ्यांना माहिती आहे, सगळे म्हणतात. बऱ्याच जणांच्या मी कमेंट वाचल्या, माझ्याही युट्यूबला कमेंट बऱ्याच पडल्या, फेसबुकला पडल्या की म्हणे ह्या शोज बघणार नाही, असं नाही तसं नाही. व्हायरल सगळ्या गोष्टी आहेत, मान्य आहे जाब विचारला तर, पण एका व्यक्तीला एक पनिशमेंट न्यायालय सुद्धा, आता मी एक साधा विद्यार्थी आहे कायद्याचा, गुन्हा केला तर त्याला पनिशमेंट मिळते. एक पनिशमेंट त्याला ज्या वेळेस दिली जाते त्यावेळेस त्यानं जो काही गुन्हा केलेला आहे त्याची ती पनिशमेंट असते. पण पनिशमेंट दिली आणि नंतर दुसऱ्या दिवशी अजून तिथल्या दुसऱ्या त्याच कोर्टाला वाटतं की नाही नाही ह्याला अजून मोठी पनिशमेंट दिली पाहिजे, मग काय ती पनिशमेंट कमी होती, आता ही पनिशमेंट. पण बाबा तो एकदा त्यांनी पनिशमेंट भोगतोय, मग दुसऱ्यांदा परत का पनिशमेंट, त्याला डबल शिक्षा का?
मग झेल झाली असेल तर परत त्याला आउटच करायचं, याचा अर्थ तो ठरवून केलेला कार्यक्रम आहे. हे ते मिरच्या पण झोंबतात, आपलेच मित्र असतात ते, परंतु खरं बोलणं फार गरजेचं असतं. जर तिच्यावर अन्याय होत असेल, आजपर्यंत इथे कंट्रोल ज्याच्याकडे असतं तो बरोबर कार्यक्रम करतो. हे असं झालेलं आहे, पण हे सहन नाही करून घ्यायचं. केदार शिंदे तुम्हाला संतोष शिंदे भेटायला येणार आहे, कारण चर्चा करू, अन्याय दूर करण्याचा मात्र नक्की प्रयत्न करायला हरकत नाही. शेवटी आपण मावळेत, मावळे प्रयत्नवादी असतात, आहे का नाही? तुम्हाला आता हे माझी भूमिका पटेल.